Hello, welcome to kids fun Aditi Adhiraj. तर आज आलेलो आहोत मामाच्या गावी. मामाच्या गावातील कबनूर या गावचा उरूस आहे आणि हा उरूस फिरण्यासाठी बघण्यासाठी आलेलो आहोत मामाकडे. तर आज आहे उरूस आणि आता चाललेलो आहोत उरूस फिरण्यासाठी. त्याआधी कबनूरमधील दर्ग्याचे दर्शन घेऊन मग उरूस पाहण्यासाठी पुढे जायचे आहे. तर आता आलेलो आहोत दर्ग्यामध्ये. दर्ग्यामध्ये जंदी साहेब आणि ब्रॉन साहेब यांच्या दोघांच्या मैत्रीचे प्रतीक येथे या दोघांचे स्मारक आहे आणि त्याचे द आप-, यांच्या स्मारकाला नमस्कार करून पुढे आपण उरूस पाहण्यासाठी जाणार आहोत. तर हा कबनूरचा उरूस एक धार्मिक उत्सव आहे. यामागचा इतिहास म्हणजे असा की जंदी साहेब आणि ब्रॉन साहेब यांच्या मैत्रीचे प्रतीक म्हणून हा उरूस साजरा केला जातो. स्थानिक लोक आणि आजूबाजूच्या गावातील लोक मोठ्या संख्येने या उरुसामध्ये सहभागी होतात. जंदी साहेब आणि ब्रॉन साहेब यांचे अ, एक मैत्रीचे अतूट असे नाते होते. जंदी साहेब हे जैन मुनी होते व ब्रॉन साहेब हे मुस्लिम फकीर होते. अ, केवळ यांच्या मैत्रीपोटी आणि या धार्मिक सहिष्णुतेसाठी ब्रॉन साहेबांनी मांसाहार आणि जंदी साहेब हे जैन मुनी होते, त्यांना मांसाहार वर्ज्य होता, पण आपल्या मित्राच्या अतूट प्रेमापोटी ब्रॉन साहेबांनी मांसाहार वर्ज्य केले. ब्रॉन साहेब हे शाकाहारी बनून दोघांनी आपले मैत्रीचे नाते शेवटपर्यंत टिकवले. जंदी साहेब व ब्रॉन साहेब यांनी इच्छा व्यक्त केली की आमच्या मृत्यूनंतर दोघांचे एका ठिकाणी अंत्यसंस्कार करा. त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या निधनानंतर ये-, येथेच या ठिकाणी या कबनूरमध्ये, अ, त्यांचे एका ठिकाणी अंत्यसंस्कार केले आणि येथेच त्यांचे हे स्मारक आहे दोघांचे आणि त्यांच्याच मैत्रीचे प्रतीक म्हणून उरूस करण्याची प्रथा सुरू झाली. कबनूर पंचक्रोशातील भक्तांनी व विजापूरच्या आदिलशहा बादशाने त्यांच्या येथे स्मारक उभारले. तोच हा जंदी साहेब व ब्रॉन साहेब यांचा हा dargha. प्रतिवर्षी फाल्गुन महिन्यातील शेवटचा गुरुवार हा उरसाचा दिवस मानला जातो. त्याच्या आधी चार दिवस दर्ग्यात मंडप चढवला जातो. मंडप चढविल्यापासून ते मंडप उतरेपर्यंत गावात मांसाहार बंद असतो. मांसाहार करत नाही कोणी येथे. शाका शाकाहारीचा संदेश देणाऱ्या या दर्ग्यास नारळ, नारणा नारळाचे तोरण, साखरेचा नैवेद्य चालतो. बरेच भक्त दरवर्षी पाच नारळाचे तोरण येथे बांधतात. तर असा आहे या कबनूर दर्ग्याचा इतिहास. आता दर्शन करून बाहेर आलेलो आहोत आणि आता उरसाकडे आपण जाऊया. तर हा उरूस, या उरसामध्ये खूप काही ॲडव्हेंचर्स आहेत, शॉपिंगसाठी दुकाने आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी असे ॲडव्हेंचर्स आहेत, घरगुती उपयोगाचे काही काही बरेच काही शोचे सामाने वस्तू येथे आपल्याला पाहायला मिळतील. बघ की. हा. इकडे बघ हे.
खाण्याचे स्नॅक्स, वेगवेगळे खाण्याचे पदार्थ, स्टॉल येथे लागलेले असतात आणि जवळजवळ पाच दिवस हा उरूस येथे चालतो. त्यामुळे बरेच बाहेरगावचे लोक हा उरूस पाहण्यासाठी येतात. तर चला मग उरूस कसा आहे आपण पाहूया.
मुझे घंटी सुनाई दे, मुझे रोए जब भजन करे खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के मेरे घर के मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
आणि आम्ही देखील उरसामध्ये खूप मजा केली, लहान मुलांनी खूप आनंद घेतला.
श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. आते जाते प्रणाम करो, जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करो, तेरी सेवा करने से मेरी किस्मत खुल जाए, तेरी सेवा करने हम जल्दी वो दिन आए. जब साथ जब खिड़की खोलो घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे.
उरूस फिरून भूक लागलेली होती, त्यामुळे येथे मस्तपैकी दावणगिरी डोसा खाल्ला.
यहाँ देखना है जाना है, जल्दी आ जाओ भाई यहाँ यहाँ सामने देखो हमारे सभी कलाकार.
तर सगळ्यांना मोठ्यांपासून लहानांपर्यंत मजा करता येईल, एक दिवस आनंद घेता येईल असा हा उरूस आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.